ॐ राम कृष्ण हरी.
नमस्कार. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा भाग आठवा, ओवी क्रमांक सहाशे त्रेसष्ट ते आठशे दहा. परमपूज्य सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र चरण कमलांशी नित्य नतमस्तक होऊन सर्व श्रोत्यांनाही मनापासून वंदन. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळ पावस यांनी आयोजित केलेल्या श्री स्वामींच्या सुवर्ण महोत्सवी पुण्यतिथी उत्सवामध्ये अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास प्रवचने या उपक्रमात आपण ज्ञानेश्वरीचा भावानुवाद असलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाच्या म्हणजे कलशाध्यायाच्या आठव्या भागाला आज सुरुवात करूया. अठराव्या अध्यायातील चौदावा श्लोक बघितला तर त्यामध्ये पाच गोष्टींचा उल्लेख आहे. अधिष्ठान म्हणजे शरीर, कर्ता म्हणजे जीव, वेगवेगळी इंद्रिये, त्यांच्या हालचाली व त्यांच्या अधिष्ठात्री देवता. यापैकी अधिष्ठान, इंद्रियांच्या हालचाली व त्यांच्या अधिष्ठात्री देवता या एकमेकांशी संबद्ध आहेत. पण आत्मा कर्मापासून वेगळा असून साक्षी मात्र आहे. यावरून आठवण होते ती रसायनशास्त्रातल्या कॅटॅलिस्ट या शब्दाची. हा मोठा विलक्षण शब्द आहे. कॅटॅलिस्ट म्हणजे असा घटक की जो स्वतः कोणत्याही रासायनिक प्रक्रियेमध्ये सहभागी होत नाही, परंतु तो केवळ तिथे असल्याने ती रासायनिक क्रिया सफल होते. महत्वाचे म्हणजे जो पदार्थ दुसऱ्या पदार्थाशी कोणत्या तरी कारणाने संबंधित असतो तोच त्या रासायनिक प्रक्रियेत सहभागी होतो. असं बघा की संपूर्ण विश्वात शास्त्रांनी शहाण्णव मूलद्रव्ये मानली असली तरी सगळी सगळ्यांशी एकरूप होत नाहीत. उदाहरणार्थ पाणी घेतले तर फक्त ऑक्सिजन व हायड्रोजन एवढी दोनच मूलद्रव्ये एकत्र होतात, पण कार्बन डायऑक्साईड सारखी द्रव्ये त्या रासायनिक क्रियेत सहभागी होऊ शकत नाहीत.
तरीही ऑक्सिजन व हायड्रोजन ही दोन्ही मूलद्रव्ये अचेतन असल्याने स्वतःहून एकमेकांशी जोडली जातील का? ती एकत्र आल्याशिवाय पाणी निर्माण होणार कसे? त्यांना एकत्र करायला कोणता तरी बाह्य घटक उपयोगी होतो असे तर दिसत नाही. आणि पाणी तर निर्माण झालेले आहे. याचा अर्थ या दोन मूलद्रव्यांखेरीज स्वतः अव्यक्त असलेला असा कोणता तरी घटक त्या दोघांना एकत्र करतो. त्याला शास्त्र कॅटॅलिस्ट एजंट असा शब्द योजते. श्री भगवद्गीतेमध्ये असे म्हटले आहे की कोणतेही कर्म घडताना आत्मा साक्षी म्हणून उपस्थित असतो, म्हणजे त्याच्याखेरीज कर्म घडत नाही. मात्र तो कोणत्याही कर्माशी संबंधित नाही. हे बघितले की शास्त्रमान्य अशी कॅटॅलिस्ट एजंट ही संकल्पना मनात येते. अर्थात श्री भगवद्गीता हा पूर्ण आध्यात्मिक उपासनेचा ग्रंथ आहे, तर कॅटॅलिस्ट एजंट ही भौतिक शास्त्रातली महत्त्वाची संकल्पना. प्रतिभा संपन्न ऋषींनी ज्याला आत्मा मानले तो कॅटॅलिस्ट एजंटच्या माध्यमातून काही प्रमाणात आज शास्त्राला गवसतो आहे का, याचा विचार करावा म्हणून हे मांडण्याचा प्रयत्न. आत्मा हा श्री ज्ञानदेव व श्री स्वामींचा जिव्हाळा. खरं तर तो प्रत्येक प्राणीमात्राच्या जिव्हाळ्याचा असायला हवा. पण आपल्यासारखी सामान्य माणसं देहाला आत्मा धरून चालतात व मूळ अव्यक्त निर्विकल्प निरंजन आत्म्याला विसरतात. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आपल्याकडून सतत जोपासले जाणारे मान अपमान. मान अपमान म्हणजे खरे तर मनात उमटणारे तरंग, पुन्हा ते कायम टिकणारे नाहीच आहेत. आपल्याला अप्रिय अशा कोणाचा अपमान झाला की आपला अपमान आपण विसरूनही जातो. ज्या अनित्य देहाला आपण आत्मा मानतो तो चिरंतन आत्मा वस्तुतः देहापेक्षा वेगळा आहे हे यावरून कळते. म्हणून कर्माची कारणे हेतू सांगितल्यानंतर सोळाव्या श्लोकात आत्मविचार आला. तो करताना श्री स्वामींनी प्रथम देहात्मवादींचा अर्थात देहाला आत्मा मानणाऱ्यांचा पक्ष मांडला. यामागे दोन कारणे असावीत असं वाटतं. एक म्हणजे कर्माच्या कारणांच्या यादीमध्ये देहाचा उल्लेख झाल्यानंतर जीव म्हणून आत्म्याचा संदर्भ आला आहे. दुसरे असे की चैतन्याशिवाय कोणतेही कर्म घडू शकत नसल्याने ते करण्यासाठी चेतन तत्वाची आवश्यकता आहे.
देहामध्ये असताना त्याला जीव म्हटले जाते व देहाशी संबंध नसतानाही अस्तित्वात असलेल्या त्याला चैतन्य म्हणून ओळखले जाते, तोच आत्मा. कर्मापेक्षा वेगळा असूनही देहामध्ये असल्याने कर्माचा साक्षी आहे हे निश्चित. आणखीन थोडा विचार केला तर असं वाटतं की कर्म अगदी शंभर टक्के अचेतन असेल तर चैतन्यामुळे कार्यरत कसे होईल? म्हणजे कर्मासाठी काही एक चेतन तत्व आत्मा गरजेचा ठरतो. वास्तविक श्री भगवद्गीतेने आत्मवादींचा म्हणजे आत्मा हीच एकमेव वस्तू मानणाऱ्यांचा विचार प्रथम केला व नंतर ज्यांना दुर्मती असे म्हटले त्या देहात्मवादींचा विचार केला. पण श्री ज्ञानदेव व श्री स्वामी दोघांनी देहात्मवादींचा विचार अगोदर मांडून नंतर आत्मविचार सांगितला. कारण लक्षात ठेवायचा आहे तो आत्मवाद, देहात्मवाद नव्हे. हा संस्कार जास्त काळ राहावा म्हणून आत्मवाद नंतर सांगितला असावा. अशा या आत्म्याला न जाणणाऱ्या लोकांचे अचूक वर्णन श्री स्वामींनी केले आहे. ते म्हणतात, सूर्योदयी रात्र घुबडासी होय नवल ते काय असे येथ. आकाशीचा सूर्य दृष्टी लागी साच पडला नाहीच जयाचिया. तयासी जे बिंब सरोवरी भासे तोच सूर्य ऐसे वाटत असे. तैसे शास्त्रा आणि गुरु ते नेणोन जगे जो जीवन मूढतेचे. आरोपी तो आत्म्याठाई देहधर्मा देहासीच आत्मा मानोनिया. सूर्य उगवला की घुबडाला दिसत नाही. या शास्त्रीय सत्याचा उल्लेख करून असे म्हटले की सूर्योदय झाला की घुबडाला दिसत नाही, यात आश्चर्य ते कसले? ज्याने सूर्य पाहिलाच नाही तो सरोवरातल्या पाण्यात पडलेल्या प्रतिबिंबालाच सूर्य समजणार. दृष्टांत देऊन सिद्धांत सांगण्यापूर्वी श्री स्वामींनी देहाला आत्मा मानण्यामागचे कारण सांगितले आहे. शास्त्र व गुरुला न जाणता जो मूढतेचे जीवन जगतो तो अज्ञानी देहाला आत्मा मानतो. इथे मूढ हा शब्द अगदी विचारपूर्वक योजला असला पाहिजे. आपण सामान्यतः त्याचा अर्थ मूर्ख, अज्ञानी असा करतो, पण त्याहीपेक्षा अधिक खोल अर्थ सुचवायचा असावा असं वाटते.
मूढ म्हणजे विचलित, स्वतःच्या स्थानापासून ढळलेला म्हणून अज्ञानी. त्या देहभाव धारण करणाऱ्या जीवाला पुन्हा स्वभावात, आत्मभावात आणण्यासाठी, आत्मभान देण्यासाठी समर्थ आहेत फक्त शास्त्र म्हणजे अध्यात्मशास्त्र व गुरु. म्हणून आपल्याकडे शास्त्र प्रतीती, गुरु प्रतीती व स्वप्रतीती किंवा आत्मप्रतीती अशा तीन प्रतीती मानल्या आहेत. प्रतीती म्हणजे अनुभव. मराठीत आपण प्रतीतीऐवजी प्रचिती असं म्हणतो. यापैकी शास्त्र प्रतीती व गुरु प्रतीती या दोन्ही महत्वाच्या असल्या तरी त्या परोक्ष म्हणजे दुसऱ्याच्या आहेत. शास्त्राने सिद्ध केलेला किंवा गुरूंचा तो अनुभव आहे तर स्व म्हणजे आत्मा, म्हणून स्वतः आत्मा आहोत हा स्वतःचा म्हणजे साक्षात अनुभव आहे. ते स्वभान येईपर्यंत आचरण करणारा कोणीही अज्ञानीच नाही का? हे अज्ञान आणखीन स्पष्ट करण्यासाठी यानंतर एका नळीवर बसलेल्या पोपटाचा दृष्टांत दिला आहे. थोड्या फरकाने श्री समर्थांनी असाच दृष्टांत माया सुटत नाही असे म्हणणाऱ्या आपल्या शिष्याला दिला आहे, त्याची कदाचित आठवण होईल. श्री स्वामींनी म्हटले आहे, नलिकायंत्री राघू येवोनी बैसला, सर्वथा मोकळा असोनीही, बद्ध झालो ऐसे मानोनी बापडा, सोडीना चवडा पाऊलांचा, तैसे नित्य सिद्ध शुद्ध आत्मरूपी कर्म जो आरोपी प्रकृतीचे, तया कर्मबंध तुटेना किरीटी, जरी कोटी कोटी कल्प गेले. या सर्व विवेचनाचा उपसंहारही काहीसा विशेष केलेला आढळतो. संतांची स्तुती करावी, त्यांचं वर्णन करावं असे श्री स्वामी सांगतात. जे सगळं खरं म्हणजे त्यांना लागू होते. त्या ओव्या अशा आहेत. किंवा प्रतिबिंब मागे परतोन बिंबाचे दर्शन घेई जेव्हा, तेव्हा राहे मूळ बिंबची होबोन, पाहणे सांडोन जैशा रीती.
तैसा हरपला निज आत्मभाव घ्यावा त्याचा ठाव ऐसे वाटे. तरी संत स्थिती आणिता ध्यानात येई तो शोधित आपणासी. म्हणून संतांचे करावे स्तवन ऐकावे वर्णन तयांचेची. यानंतर मुक्तात्म्याचे वर्णन आहे. श्री स्वामींच्या लेखनाला जणू नवे धुमारे फुटले आहेत. सद्गुरू म्हणजे तर जीवीचे जीवलग. या ओव्यांची सुरुवातच अशी आहे. होता जो भोगीत विश्वरूपी स्वप्न निद्रेत राहून अविद्येच्या, तया मायाबद्ध अनादी जीवाते जेव्हा गुरुनाथे जागे केले. तत्वमसी मंत्र सांगितला कानी मस्तकी ठेवोनी कृपाहस्त. तेव्हा विश्वरूप स्वप्नाते सांडोन माया निद्रेतून उठोनिया. अद्वयानंदात तन्मय तो झाला निजस्वरूपाला ओळखोनी. सद्गुरु कृपेने जीवाचा अहंभाव किती सहजपणे गळून जातो यासाठी स्वामींनी दिलेले उदाहरण इतके चपखल आहे की क्षणभर आपणही त्या भावात दंग होतो. स्वामी सांगतात, किंवा बाळपण निघोनिया जाता बागुलासी त्राता उरे कोण. आणि त्यानंतर आत्मज्ञाचे वर्णन केलेले आहे. तैसा जो आरोप कर्मकर्तृत्वाचा आला होता साचा आत्म्यावरी, होताची तो दूर एक आत्मस्थिती उरे जी किरीटी अनिर्वाच्य. त्याची आत्मस्थिती माझी नित्य राहे तयासी का आहे देहभाव. कल्पांताच्या वेळी विश्व जळमय होता उरे काय क्षुद्रोघ. तैसी आत्मरूप अहंता संपूर्ण पार्था देहपण उरो नेदी. जवळपास अकरा दृष्टांत झाल्यावर सिद्धांत येतो की अशा प्रकारे मुक्तात्म्याचा देहाचा अहंकार गेला असला तरी प्रारब्धानुसार शरीराची कर्मे होतात. अशा या मुक्तात्म्याला दुसरा परका कोणीही नसल्यामुळे तो वध तरी कोणाचा व कसा करणार असा गीतेच्या श्लोकाचा अन्वयार्थ श्री स्वामी उपमांच्या आधारे स्पष्ट करतात. यातली पहिली उपमा आपल्या परिचयाची. देवीची अशी प्रतिमा अनेक वेळा बघितलेली.
पण त्या उपमेतून उलगडलेला केवल अद्वैताचा सिद्धांत निव्वळ अप्रतिम. हेमचंडिकेने हेमशुळे साचा हेम महिषाचा नाश केला. ऐसे जरी पाहे पुजाऱ्याची दृष्टी तरी वस्तुस्थिती वेगळीच. चंडिका महिष शूळ ही सकळ तत्वता केवळ सुवर्णाची. या ओव्यांच्या स्पष्टीकरणाचीही आवश्यकता नाही, इतका तो अनुभव थेट जाऊन भिडतो. जर अहंकार नसेल तर तो मुक्तात्मा व्यवहार तरी कसे करतो? हा आपल्या मनातला प्रश्न जाणून जणू आपल्या स्वानुभवातून लगेच बाहेर येऊन पुढच्याच ओवीमध्ये श्री स्वामींनी एक शास्त्रीय दृष्टांत दिला आहे. खरे म्हणजे चित्रपटाचे तंत्रज्ञान हे त्या मानाने अलीकडचे, पण एखाद्या पटावर दिसणारे अग्नी किंवा पाण्याचे चित्र हे आभास मात्र आहे असे म्हणून बाराव्या शतकात होऊन गेलेल्या श्री ज्ञानदेवांनी ते चित्रपटाचे तंत्र उलगडले आहे. प्रत्यक्ष तिथे ना अग्नी आहे ना पाणी. दृष्टीभ्रम हेच तर आजच्या चित्रपटामागचे तंत्र आहे, ज्याला श्री ज्ञानदेवांनी आभास मात्र असे म्हटले आहे. श्री स्वामींनीही त्याचे तंतोतंत वर्णन केले आहे. दिसे जळ अग्नी पटचित्री साच, परिदृष्टीचाच आभास तो. पटाची या ठाई ओलांशना आग, पाहू जाता चांग धनंजया. तैसेची प्रारब्ध संस्कारानुसार मुक्ताचे शरीर हालतसे. कोणताही विषय एखाद्या उदाहरणाने समजून दिला तर तो लवकर समजतो व नीट लक्षातही राहतो. हे मानसशास्त्र श्री स्वामी उत्तम प्रकारे जाणतात. म्हणून मुक्ताच्या ठिकाणी कर्म संभवत नाही हे सांगताना ते म्हणतात की मुक्त कर्म करतो असे मानणे म्हणजे सूर्याने अगोदर अंधाराला पाहून मग त्याचा नाश करण्यासारखे आहे. कोणतीही नदी गंगेला मिळाली की ती पवित्रच होते. तशी मुक्तात्म्याची बुद्धी आत्मस्वरूप झाल्याने त्याला पाप पुण्याचा लेप लागत नाही. मुक्तात्म्याला द्वैतभाव नाही हे स्पष्ट करताना असं म्हटलं आहे की अग्नीला अग्नीचा स्पर्श झाला तर कोण कुणाला पोळणार?
किंवा शस्त्र स्वतःच शस्त्रामध्ये कसे खुपसले जाईल? म्हणजे या गोष्टी जितक्या अशक्य तितकेच मुक्तात्म्याच्या बाबतीत कर्म. हे सगळं सांगणं किंवा ऐकणं हे खरोखर नवव्या अध्यायात श्री ज्ञानदेवांनी म्हणल्याप्रमाणे वाणीला विसावा देणे आहे. मुक्तात्म्याचे इतके वर्णन केले तरी भगवद्गीता सामान्य माणसासाठी निर्माण झाली असल्यामुळे त्याच्या ठिकाणच्या अज्ञानपटावर ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान ही त्रिपुटी विपरीत ज्ञानाचे चित्र काढते. त्या त्रिपुटीचा विचार आपण उद्याच्या भागात करू. हे गुरुमाऊली, तुझेच चिंतन तुला समर्पित. हरिओम.